मेन बाजारसाठी गेम बघा आणि त्याच्या अगोदर येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष आपल्या परिवारासाठी सुखसमृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्याकडनं जेवढ्या चांगल्यात चांगल्या लाईन असेल तेवढ्या मी तुम्हाला दाखवत जाईल. बघा, या अट्टा ओपनवर बेरीज 9 आहे. अट्ट्याला 3 वाढ, एक्का ओपनवर बेरीज 10 आली पाहिजे. ही एक्का ओपनवर बेरीज 10 आहे. आता एक्क्याला 3 वाढ, चौक ओपनवर 1 बेरीज आली पाहिजे. चौक ओपनवर 1 बेरीज येते. या अट्ट्यावर 9 बेरीज येताना खाली जोड 53 लागते. पंजा ओपनवर 8 फरक लागते, म्हणजे पंजावर बेरीज 8 लागते. आता पंजाला 1 वाढ, छक्क्यावर 7 बेरीज लागली पाहिजे. तर त्याखाली छक्का ओपनवर बेरीज 7 लागते आणि फरक 5 लागते. आता पंजा छक्का तर आता सत्या ओपन आला पाहिजे आणि बेरीज 6 आली पाहिजे. मग ही 47 आला तर खाली जोड 7 9 पण येते, 2 फरक येते. मग येताना 1 2 3 4 वीक खाली सोमवारी जोड 12 येते. इथनं दुरी क्लोज कंप्लीट बंद पाहिजे सोमवार मार्केटला. मग ही आला तर 1 2 3 4ला सोमवारी जोड 52 येते. इथनं दुरी क्लोज कंप्लीट बंद पाहिजे. आता 92 जोड आली पाहिजे. पहिला 12 आला, एक्क्याला 4 वाढ पंजा, पंजाला 4 वाढ 9वा, दुरी क्लोज कंप्लीट बंद राहणार. ही 7 9 आला तर 1 2 3 4 वीक खाली ही जोड 92 येणार आहे. पण ही 12 आला तरी 1 2 3 4 5 आणि 6 वीक खाली ही सत्या ओपनवर टोटल 3 लागणार आहे आणि फरक 9 लागणार आहे. सत्याला 2 कमी पंजा ओपन येणार आहे आणि टोटल 5 लागणार आहे, पण फरक बी 5च लागणार. ही 52 आला तर 1 2 3 4 5 वीक खाली, पहिलं 6 वीक ही 5 वीक पंजा ओपनवर फरक 5 लागणार आहे आणि टोटल 5 लागणार आहे. आता पहिले सत्यावर 3 टोटल, सत्याला 2 कमी पंजावर 5 टोटल. आता पंजाला 2 कमी तिरीवर 7 टोटल आणि फरक 1 लागणार. मग ही 92 आला तर 1 2 3 4 वीक खाली, पहिलं 6 वीक 5 वीक तर 4 वीक खाली जोड 34 पण लागणार आहे. मग तिरीवर 60 टोटल बी लागणार आहे. आता ही फरक 9 आहे म्हणून 1 2 3 वीक खाली 9 फरकाची टोटल 9 येणार आहे आणि जोड 27 येणार आहे.
मग ही फरक 5 आहे म्हणून 1 2 3ला दुरीच ओपन येणार आहे. 27ला 6 जास्त 23 येणार आहे. आता 23ला 6 जास्त 29 जोड आली पाहिजे, 29. मग ही फरक 1 आहे आणि 1 2 3ला जोड 29 आली पाहिजे, सिंगल जोड आली पाहिजे 29. आता ही 29 काय येणार आहे? आता परत आपण 12, 52 आणि 92 पशी यायचे. मग ही 12चा ओपन एक आहे, पण ही 12ची दुरी क्लोज दुरी ओपन जर येणार आहे तर ही 12 पलट 21च येणार आहे. पण ही कधी येणार आहे? ही एक्का ओपन एक्का क्लोज चालला पाहिजे. 1 2 3ला ही एक्का कट छक्का क्लोज चालला पाहिजे, जोड 96 लागला पाहिजे, तरच ही 1 2 3 वीकवरती ही चक्का कटच एक्का येऊन ही जोड पलट बाहेर आली पाहिजे. मग आता ही जोड 52 येणार आहे, ही दुरी क्लोज दुरी ओपन येणार आहे, तर ही जोड पलटच घेऊन येणार आहे. पण ही पंजा ओपन पंजा क्लोज चालला पाहिजे. 1 2 3ला ही पंजा कटच दशा क्लोज येऊन जोड 96 नंतर 60 लागणार आहे. नव्याला 3 कमी छक्का ओपन येणार आहे, तरच 1 आणि 2ला ही झिरो कटच पंजा क्लोज येणार आहे आणि जोड 25 बाहेर पडणार आहे. ही 52 पलट 25 येणार आहे. मग आता ही दुरी क्लोज दुरी ओपन येणार आहे, तर ही जोडच पलट आली पाहिजे. पण ही नववा ओपन आहे, ही नववा ओपन नववा क्लोज चालणार आहे, तर 1 2 3ला ही नववा कटच चौक क्लोज चालणार आहे आणि जोड 34 बी येणार आहे. पहिली जोड आली ती 96, नवव्याला 3 कमी छक्का, छक्क्याला 3 कमी तिरी, जोड 34 येणार आहे. तरच ही चौकटच नववा क्लोज जाणार आहे आणि जोड सिंगल जोड 29 येणार आहे. 29, 29, 29, 25 आणि सपोर्टला 22, अशा 3 जोड आहेत. मेन जोड 29, सिंगल जोड 29, 29. येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि जास्तीत जास्त चांगल्या लाईन तुमच्यासाठी घेऊन यायचं आहे आणि सिंगल जोड पास करायचं आहे. Okay, good luck, thank you.